नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सहा सात आठ जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मान्सून पावसाच्या सरी देखील कोसळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून मोठ्या पावसाचा जोर सध्या महाराष्ट्रामध्ये कमी बघायला मिळत आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बदल होऊन आर्द्रतायुक्त वाऱ्याचे प्रमाण वाढले असून हे वारे कोकण विभाग तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा सहा सात आठ जून दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज या तारखेला केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात ढगाळ स्थिती राहील, वारे वाहतील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागात ढगाळ स्थिती राहील. मात्र महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज कोकण विभाग आणि आसपासच्या भागामध्ये, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही परिसर, उत्तर महाराष्ट्रातील काही भाग या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये हलका मध्यम पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बेडशी मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. पणजी, मापासा, पारसेम, औरस वेंगुर्ला, महापणकुडल हलका पाऊस राहील. मेडशी, कानाकुंबी, गव्हाली, अंजिनियम, वालपई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याकडे धामणे, बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटुरगुंजी हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
तर किनारपट्टीचा परिसर मापन, कुडल, वायगणी, पेपकासल हलका पाऊस राहील. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, बिद्री जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग हलका पाऊस राहील आणि राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, पूर्णगड, रत्नागिरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साखरपा, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मलकापूर, कुकुलाई जोरदार स्वरूपात राहील. परळ, संगोला मध्यम स्वरूपात राहील आणि बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसीला मध्यम स्वरूपात राहील. आजरा, नेसरी, अड्डाला हलका पाऊस या भागात राहील. गोकाक, अलकंगीला हलक्या स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सल्लगा, श्रीगोपी, कोडाची, रायबाग, इडकल हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे किनी, कोडाली, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे नागज, कुची, देसिंग, दागलपूर, बिलर्जत, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कानामडी या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले जोरदार स्वरूपात राहील. उमराजलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, अरवडे, वसुटपोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, खेड, दहागाव, दापोली तसेच गुहागर, हेदवी या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. वसुटपोट, चाकदेव, सातारा, कोरेगाव, देवरा, मोल, दिक्सल तसेच महाबळेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि कलसित, मंदनगर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि रावडी, बोर, खंडाळा, लोणात, आद्राकीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लाटे, पलटण, नांदल, बराट, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, दहिवाडी, वडूज, औंधलाई मध्यम स्वरूपात राहील. मायानी, विटा आणि खानापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे घेडी, चिंके, सांगोळे, दिघाची, मौदबुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. खर्डीलाही मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूरला जोरदार स्वरूपात राहील. मंगळवेढा, कुर्वेबिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोलंगारलाही जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, वार्षिलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोंड, सेल्सेस, इंदापूर, भिगवण, केटरबे, गोंडोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा, कर्जत, कुलधरण, राशीन, श्रीगोंदा, पारगाव सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि काडा, आष्टी, अंबळनेरला जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे हलका मध्यम राहील. भगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरोळ, माका, घोडेगाव, बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुकाबन हलका राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अश्वी, वरवंडी, घारगाव, मांडवे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. टाकळी लोकेश्वर, आले आणि आळकुटी आणि तसेच जुन्नर, ओतूर, कोटाले हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. खेड, चाकण, आळंदी, पुनावले, सुसगाव, पुणे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा खोपोली, कसमत, कर्जत, कुसर जोरदार स्वरूपात राहील. चोंडी, अलिबाग, पेंच, खोपोली, कसमतला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पनवेल, नवी मुंबई, उरणला हलका मध्यम राहील. ठाणे, मीरा भाईंदर, ओमवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, मुरबाड, शिवाले, बैशाकरे, भिवंडी, खडवाली जोरदार पावसाचा अंदाज आहे. सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी आणि गोडमालवाडा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नर, कुडण, वाणेगाव, कासक रोड हलक्या स्वरूपात राहील. जोहर, मोखाडा, त्र्यंबकला हलका मध्यम राहील. इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, तिरडी, डुबरे, नाशिक, देवळी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, मंजूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, डोटांबे, चांदवडले हलक्या पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. धुळे जिल्ह्याकडे उत्तरेकडे सांगवी, सुले, बालवाडी, हिसाले हलका स्वरूपात राहील. धुळे, अंजंग, आर्वी, बोकडुले हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, काडोरे इकडे ढगाळ स्थिती राहील. हिरापुरा, जानोरी, फैजपूरला हलका मध्यम राहील. तसेच जळगाव जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर पावसाची शक्यताही बगूर, पाथर्डी, जांभळी, भालगाव, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली या भागात हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, करकंब, यलम, चौसाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धारूर जिल्ह्यात हलक्या स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठला हलक्या स्वरूपात राहील आणि परळीला हलका राहील. अंबेजोगाई, घाटनांदुरा, बोकडा, रायनापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळमासा, तारखेटबोम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, भाटंजी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, आर्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, श्रांतपाल, उदगीर, मुरकीला हलक्या स्वरूपात राहील. मुरकी, ओडमजूक, जळकोटला ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. औराद शहाजानी, हसी, भालकी, बिदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे नांदेड भागाला, हिंगोली, परभणीला ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरीला हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. वाशिम जिल्ह्यातही हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, बहुतांश भागात नाही. बुलढाणा, अकोला इकडे ढगाळ वातावरण राहील. तर मंगळूर पिकरजना इकडे हलका मध्यम राहील. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यातील अंशतः ढगाळ स्थिती असून तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.